करमाड ते चित्ते पिंपळगाव रस्त्यासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मुआवजा मिळावा यासाठी मंगरुळ व इतर गावातील शेतकऱ्यांनी जागतिक बँकेच्या कार्यकारी अभियंत्याविरोधात उच्च न्यायालयाच्या खंडपीठात अवमान याचिका दाखल केली आहे. या याचिकेच्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी गठीत केलेल्या समितीने मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी प्रत्यक्ष स्थळ पाहणी व रस्त्याची मोजणी केली. आता या मोजणीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार असल्याने बाधित शेतकऱ्यांचे लक्ष त्याकडे आहे. मंगरुळ व आजूबाजूच्या गावातील शेतकरी करमाड ते चित्ते पिंपळगाव रस्त्यासाठी गेलेल्या जमिनीचा मुआवजा मिळावा म्हणून अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी करीत आहेत. या संदर्भात उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने कोर्ट कमिशनरची नेमणूक करून रस्त्याची मोजणी करून अहवाल सादर केला. मात्र जिल्हाधिकाऱ्याकडून रस्ता रुंदीकरणाबाबत चुकीचा अहवाल सादर करून न्यायालयाचा अवमान करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. ही बाब लक्षात आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार, जागतिक बँकेचे कार्यकारी अभियंता, उपअधीक्षक भूमी अभिलेख मंडळ अधिकारी व तलाठी सदस्य असलेल्या समिती गठन केली. या समितीने प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून रस्ता व शेतकऱ्यांची जमिनीची हद्द निश्चित करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड, तहसीलदार रमेश मुंडलोड, भूमी अभिलेख अधिकारी नितेश मुंडे, सार्वजनिक बांधकाम विभाग जागतिक प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंता प्रिया पुजारी, मंडळ अधिकारी रघुनाथ शेळके, तलाठी तनुजा जगताप यांनी शेतकरी कचरू आर आणि मच्छिंद्र शिंदे यांच्या उपस्थितीत जमिनीची मोजणी केली. आता हा अहवाल जिल्हा अधिकाऱ्याकडे सादर केला जाणार असून त्यानंतर पुढील निर्णय होणार आहे.
आपण जस्ट म्हणजे डिस्कशन करत आहे नाही, विषय पण काही वाढणार नाही,
हा, काय होतं, विषयांतर वाढून जातो.
नाही नाही ते
कारण हे लिगल मॅटर आहे. ते काय म्हणजे त्यांनी मागितलं आम्ही कोर्टात येत होतो प्रत्येक वेळेस.
मी बघा ड्रॉइंग काढले ना, हे बघा तुम्ही ह्याच्याप्रमाणे आमचं म्हणणं आहे, हे दहा मीटर डांबरी रस्ता आहे, एक एक मीटरचे पंखे आहेत आणि ह्याचा स्लोप हाईट प्रमाणे जिथं जेवढी हाईटचा रोड आहे तितक्या हाईटचा हा स्लोप गेलेला आहे.
गटर गटर
आता हा स्टँड नेमका एक मिनिट.
पंचवीस कसं भरण राजा? हे काय
लांबी रुंदी कळते ना बाबा.
सव्वीस पंचवीस बावीस मीटर भरेल ना.
हे काय दहा मीटर हाईट आहे का रोड?
हा.
आहे सर काही ठिकाणी
कुठं दहा मीटर?
त्यांना
दहा मीटर हाईट कळते का तुला? ही बिल्डिंगची हाईट म्हणजे दहा मीटर.
हे असं साहेब काय होतं, आपण एक बोललो ना, कोणतरी विषयांतर वाढतो, चर्चा
हा त्याच्यामुळे
सर, मग हा स्टँड
करण्यात अर्थ नाही काय.
हा
करमाड शिवारात कसा आहे नेमका? मग आता तिथपर्यंत याचा आहे काही विषय नाही.
ते नाही बोलू शकत आपण, इथं
आपण
नाही, आता हे टेक्निकल मुद्दा आहे हा.
इथलं नाही, ते दुसऱ्या ह्याच्यावर नाही बोलू शकत आपण.
म्हणजे आता हे बघा, रोड नाही का ना, रोड सेम आहे, अलाइनमेंट सेम आहे, एजन्सी सेम आहे आणि
ह्या ह्या गटासाठी आलेलो इथं.
साहेब, हे कसं आहे, हनुमान शिफ्ट सारखं आहे, त्यामुळे आपण
आता नाही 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 तसं नाही, हनुमानची सेफ्टी नाही आहे, हे लिगल मॅटर आहे.
नाही नाही जनरल चर्चा म्हणून.
तर तिकडे तो संपादित आहे.
तुम्ही कोण आहे?
मी तर आता शेतकरी आहे, पण मी पहिला नायब तहसीलदार आहे.
पण आता आज शेतकरी नाही, मलाच माहिती आहे सगळं, म्हणूनच विचार राहिलो मी तुम्हाला.
साहेब, तुम्हाला बऱ्यापैकी मी माहित असते. हा, मग हा, तहसीलदार म्हणलं तुम्हाला सांगायची गरजच नाही.
बरं, मला माझा एक प्रश्न आहे गावकऱ्यांना आहे, हा जो नाला आहे मोठा, हा कोणता नाला आहे?
हा.
इ- मला इथून दहा पंधरा किलोमीटर एक मोठा नाला दिसतो, चार पाच मीटरचा.
कोणता नाला?
हा कोणता नाला आहे?
कोणता नाला?
अरे नाला आहे रोडच्या बाजूचा.
हा लॉंग the road.
हे पुढे पुढे वळणापर्यंत आहे ना, वळणापर्यंत आहे ना.
ए दादा, तू काय करतोय? तू काय करतोय?
मंगरुळ गावातून गेलेला आहे.
बंद कर काय
शूटिंग काढलो.
ए बाबा, कशाला
शूटिंग?
सगळे चर्चा चाललेली.
आपल्या.